कोल्हापूर जिल्ह्यातील मोठे बारवे इथं शेळीपालन व्यवसायाबाबत शेळीपालन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शेळी शेळीपालनामुळे दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्यांना शाश्वत रोजगाराची संधी निर्माण होते. त्यासाठी शेतकऱ्यांच्यात जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शेळीपालन हा फायदेशीर व्यवसाय जरूर आहे, पण हा व्यवसाय करताना शेळीचं शरीरशास्त्र समजून घेणं आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणात शेळी पालनाची सुरुवात न करता ठराविक लक्ष ठेवून कमी संख्येनं शेळी पालन करून हळूहळू शेळ्यांची संख्या वाढवत नेणं या पद्धतीमुळे व्यवसायात स्थिरता येते. यासाठी काही कालावधी नक्कीच लागतो. यामुळे व्यावसायिकांनी काही काळ वाट पाहणंही गरजेचं आहे. शेळ्यांचं व्यवस्थापन करताना गव्हारीची उंची, गोठ्याची रचना, खाद्याचं नियोजन, पाण्याची व्यवस्था बारकाईनं करणं आवश्यक असतं. यातील प्रत्येक चूक शेळ्यांच्या वजनाच्या घटीस कारणीभूत ठरू शकते.
शेळीपालन करताना बऱ्याचशा उत्सुकतेने शेळीपालक या बिझनेसमध्ये येतात, पण सुरुवातीला काही दिवस उत्सुकतेने हा व्यवसाय केल्यानंतर त्यांची निराशा होते की बाबा शेळ्यांच्या पिल्लांचा पहिल्या वीस पंचवीस दिवसामध्ये अकस्मात होणारा मृत्यू किंवा शेळ्या गाभडणे किंवा वर्षभराच्या चाऱ्याचं नियोजन नसणे, यामुळे मग ते त्या व्यवसायामध्ये मागे मागे पडत जातात. पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही आज शेतकऱ्यांना शिकवायचा प्रयत्न केला की बाबा कमीत कमी पैशामध्ये कसा त्या शेळ्यांचा गोठा होऊ शकतो, ज्याच्यामुळे ती शेळी तणावमुक्त राहील. म्हणजे रोज जर बोकडाचं वजन शंभर ग्रॅम दीडशे ग्रॅमनी वाढणार असेल तर त्याला वेळेवर तहान लागल्यानंतर स्वच्छ पाण्याची व्यवस्था, बसण्यासाठी चांगली जागा, सावली, वेळेवर चांगली वैरण, झाडपाला, ओला चारा, सुका चारा, खुराक या सगळ्यांचं नियोजन कसं करायचं. त्याचबरोबर मग कुठली जात आपल्या भागामध्ये आहे, लोकल कुठली ब्रीड आहे, बाबा उस्मानाबादी शेळी आहे मग तिला दुसरी कुठली ब्रीड क्रॉस करायची, कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त वजन देणाऱ्या शेळ्यांची जात कशी तयार करायची, जेणेकरून आपल्याला खाणाऱ्या म्हणजे जे जे मार्केट आहे, ज्या लोकांची जी मटणाची जी डिमांड आहे ती आपण कशी फुलफिल करू शकतो, चांगल्या क्वालिटीचं एक चांगला बोकड तयार करून. इथून पुढे बरेचशी लोक बंदिस्त शेळी पालन करतील, त्याच्यामध्ये एका बाजूला शेवरी, सुबाबळ, दशरथ सारखी झाडपाल्याची खायची व्यवस्था करतील, मका, ज्वारीचा कडवाळ यासारखा ओला चारा, त्यानंतर याच चाऱ्याचा वर्षभरासाठी साठवून ठेवणे म्हणजे मुरघासासारखा प्रयोग पण ते करतील, करडांचं व्यवस्थापन, व्यायला झालेल्या शेळीचं व्यवस्थापन, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एका शेळीच्या गोट्यामध्ये कप्पे कसे केले पाहिजेत, शेळीला आपण कळपात राहिल्यासारखं कसं वाटलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आज इथे शिकवण्यात आल्या आणि शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घेतला.
शेळीपालनामुळे दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्यांना शाश्वत रोजगाराची संधी निर्माण होते. त्यासाठी शेतकऱ्यांच्यात जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी असोसिएशनच्या माध्यमातून ठिकठिकाणी मार्गदर्शनपर शिबिरं आयोजित केली जात आहेत.
हा बंदिस्त शेळीपालन हा व्यवसाय आपण करत असताना केवळ दोन हजाराच्या भांडवलावरही आपण तो उभा करून तो मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो. दोन हजाराच्या जरी लहान लहान पिल्लं खरेदी करून ती वाढवून मार्केटमध्ये विकली किंवा त्याची पिल्लाची वाढ करून जोपासना करून जर फार्म मोठा केला तर यातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होऊ शकतो.
चर्चासत्रामुळे नव्यानं या व्यवसायात आलेल्या आणि येऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळाल्याचं उपस्थित शेळी पालकांनी सांगितलं. त्याचबरोबर शहरी भागाकडे नोकरीसाठी धावण्यापेक्षा ग्रामीण भागातच शेळी पालनामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होत असल्याचं मतही व्यक्त केलं.
नवीन शेळी पालक आहेत त्यांना खरोखरच अतिशय सुंदर माहिती आज मिळालेली आहे. त्याच्यामध्ये शेळी पालनासाठी कोणत्या कोणत्या ब्रीड आहेत, त्यांचं लसीकरण कसं करायचं, त्याच्यासाठी असणारं नवीन मार्केट कसं डेव्हलप करायचं, या सर्व गोष्टी याच्यामध्ये क्लिअर केलेल्या आहेत.
ना सिटीमध्ये राहून पगार वगैरे जास्त भेटत नाही, तर आपण इथं येऊन काहीतरी करू शकतो आणि गावाकडली आवड वगैरे असल्यामुळे इथं आपण म्हणजे गोट फार्म वगैरे त्यातून पैसा वगैरे उपलब्ध करू शकतो.
नव्यानं शेळी पालनात येणाऱ्या आणि गेली काही वर्षे शेळी पालन करणाऱ्या सर्व शेळी पालकांना शेळी पालनाचं शास्त्रोक्त माहिती मिळावी या उद्देशानं या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आल्याचं शिवाई गोट फार्मचे सुनील देसाई यांनी सांगितलं.
शाश्वत व्यवसाय मिळावा व त्याच्यापासून त्यांच्याकडे पा- पाऊस पाणी नसल्यामुळे हा- त्यांना एक इन्कमचा सोर्स मिळावा या माध्यमातून आम्ही हे चर्चासत्र आयोजित केले आहे. त्याचा फायदा सर्व शेळी पालकांना व्हावा व त्याच्यातून त्यांना जास्तीत जास्त उत्पन्न लवकर कमीत कमी वेळामध्ये कसं मिळावं यासाठी डॉक्टरांच्या व जसं सक्सेस गोट फार्मर यांच्याकडून माहिती देण्यात यावी.
शेळी पालनामध्ये छोट्या छोट्या चुका शेळी पालन अयशस्वी ठरण्यास कारणीभूत ठरतात. यामुळे शेळी पालकांचा या चर्चासत्राला फायदा होणार आहे. या चर्चासत्रात राज्याच्या विविध भागातील शेकडो शेळीपालक आणि शेतकरी उपस्थित होते. राजेंद्र हंकारे, साम टीव्ही, कोल्हापूर.